नाशिक जिल्ह्यासह शहरात पावसाचे प्रमाण थोडे अधिक वाढले की गोदावरी नदीला थोड्याफार प्रमाणात पाणी वाढते. गोदावरी नदीला पाणी वाढल्यावर नाशिक शहरातील नागरिक, महिला, मुले मुलींना एकच ओढ लागते, ती म्हणजे सोमेश्वर धबधबा बघण्याची आणि सेल्फी काढण्याची. प्रत्येकजण आपापल्या परीने चढाओढ करत असतो. असाच काहीसा अनुभव नाशिकच्या सोमेश्वर धबधब्यावर आला. नाशिकच्या सोमेश्वर धबधब्यावर धोकादायक सेल्फीचा नाद करत बॅरिकेड ओलांडून तरुणांची प्रवाहाजवळ गर्दी करून प्रचंड चळवळ दिसून आली. धबधब्याच्या वरील बाजूस तरुणांची मौजमस्ती आणि धिंगाणा बघून येथे काही अनुचित प्रकार घडू नये असेच प्रत्येक सुजाण नागरिकांना वाटत होते. धोकादायक ठिकाणी बसून तरुण तरुणी चाळे करीत असतात. पोलिसांच्या अनुपस्थितीमुळे पर्यटक स्वरचाराला लगाम घालावा म्हणजे काही अनर्थ घडण्याआधीच दक्षता घेतली जाईल असेच बघणाऱ्या नागरिकांनी आपले मत नोंदवले. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।